चिरे वगैरे काढायचे असतात, म्हणजे जांभा जमिनीतून काढायचा असतो, त्यावेळी आपल्याला ही मशीन स्लाईड करावी लागते. तुम्हाला दिसेल हे मोठमोठे इथे केबल, या बघा, तर ह्या केबलच्या साहाय्याने ते मागे पुढे होतं आणि तुम्हाला इथे दिसेल की बेरिंग वगैरे आहे, चारी बेरिंग चारी चाकांना इथे तुम्हाला दिसेल आणि त्याच्यामुळे ते मागे पुढे होतो आणि मोठा ब्लेड लागलेला असतो, तर त्या ब्लेडनी हे कट करतात आणि त्याच्यानंतर एक ट्रॅक्टर असतो, ट्रॅक्टरला एक खालतून ब्लेड असतो, तो ब्लेड पटापट चिरे बाहेर ओढत असतो. तर अशा पद्धतीने इथे काम चालू आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आत्ता मी आलो आहे चिरेखानीजवळ. म्हणजे तुम्ही जो जांभा चिरा वापरता घरासाठी, जांभा दगड वापरता, तो कशा पद्धतीने बनतो, कशा पद्धतीने त्याला तयार करतात, म्हणजे जो कातळपट्टा आहे जास्त करून तो लागतो आपल्याला जो जांभा चिरा काढण्यासाठी, तर तो कशा पद्धतीने काढतात जमिनीतून, त्याचं कसं उत्खनन करतात, तर मी तुम्हाला आज दाखवण्यासाठी आलो आहे. तर चला मित्रांनो आपण ते सगळं जाणून घेऊया. मी इथे आता आलो आहे आणि तुम्हाला दिसेल की अशा पद्धतीने चिरेखाण पाडली जाते आणि तुम्हाला दिसेल की बराच पट्टा हा चिरेखानच आहे आपल्या इथे. तर अशा पद्धतीने ही चिरेखाण पाडली जाते आणि पावसाळी तुम्हाला दिसेल की आता पावसाळी सगळं पाणी वगैरे याच्यामध्ये साचतं, जेणेकरून आपण जो आतला जो गाळ आहे तो सगळा काढतो, म्हणजे चिरा आहे जो जांभा दगड आहे तो सगळा काढतो. त्याच्यामुळे हे तुम्हाला दिसेल की असे मोठे मोठे खड्डे पडलेले असतात, त्याच्यामुळे हे सगळं पाणी वगैरे तिथे साचतं. आणि बाकी तुम्हाला दिसेल हे मध्ये मध्ये हे डबर आहेत, म्हणजे चिरा तुटलेला जो हिस्सा आहे तो इथे सगळा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने ही चिरेखाण पाडतं. तुम्हाला जवळ पण जाऊन मी दाखवतो असं वाटलं फिरून की कशा पद्धतीने हे केलं जातं. आणि जो कातळपट्टा आहे जास्त करून तोच वापरला जातो चिरेखानसाठी, म्हणजे चिरा जो आहे कातळच आहे, कातळाचा भाग कट करून तुम्हाला दिसेल हे बघा इकडे तिकडे सगळीकडे चिरे पडलेले आहेत. म्हणजे मी चिरेखानीजवळ आलो आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल की सगळीकडे चिरे वगैरे पडलेले आहेत. तर अशा पद्धतीने कातळपट्टा आहे तो साफ करून घेतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मशिनरी लावून सगळं व्यवस्थित, अ, चिरे वगैरे काढतात. ह्याच्या आधी ही जी लेअर आहे वाकडी तिकडी ती पूर्ण कट करतात, एक लेवलला ती लेअर कट करून घेतात आणि सरफेस एक प्लेन लेवलमध्ये कातळ कट करून घेतल्याच्या नंतर वरती चिरे काढण्याचं काम चालू होतं. आधी काय तुम्हाला दिसतील हे जे लेअर आहेत वाकड्या तिकडे तुम्हाला दिसेल ओबडधोबड आहे सगळं, ते ते सगळं व्यवस्थित एक लेवलला कट करून घेतल्याच्या नंतर लेअर काढल्याच्या नंतर खाली जो लेवल भाग येतो त्याच्यावर आपल्याला चिरे काढण्याचं काम चालू होतं. तर अशा पद्धतीने इथे चिरे अशा पद्धतीने काढताना तुम्हाला दाखवतोय मी की कसं तयार होतं चिरा. म्हणजे जांभा दगड आहे कोकणामध्ये तो जास्त मागणीला जो चिरा आहे, जांभा दगड आहे, तो कशा पद्धतीने तयार होतो आणि कसं त्याचं हे उत्खनन करतात तर मी तुम्हाला दाखवतो. आधी सर्वप्रथम मी तुम्हाला ती मशीन दाखवतो की कोणत्या मशीनी वापरल्या जातात जांभा दगड काढण्यासाठी. तर इथे राहण्यासाठी बाहेरून जे माणसं आपण आणतो जांभा दगड वगैरे काढण्यासाठी, उत्खनन करण्यासाठी, तर इथे माणसं त्यांना राहण्यासाठी केबिन वगैरे तयार केलेले आहेत. इथेच ती माणसं वगैरे राहतात, सगळं काम इथे जवळच्या जवळ चालू असतं. तर तुम्हाला मित्रांनो दाखवतो की अशा पद्धतीने ह्या मशीन वापरल्या जातात. आणि हे बघा मोठमोठे अँगल तुम्हाला दिसतील, ही मशीन आहे, तिथे आपली मोटर वगैरे लागते, आता मोटर काढलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हे सगळं केलं जातं. हा जो पीस आहे तो सगळा फिरतो, मागे पुढे जातो.
चिरे वगैरे काढायचे असतात, म्हणजे जांभा जमिनीतून काढायचा असतो, त्यावेळी आपल्याला ही मशीन स्लाईड करावी लागते. तुम्हाला दिसेल हे मोठमोठे इथे केबल, या बघा, तर ह्या केबलच्या साह्याने ते मागे पुढे होतं आणि तुम्हाला इथे दिसेल की बेरिंग वगैरे आहे, चारी बेरिंग चारी चाकांना इथे तुम्हाला दिसेल आणि त्याच्यामुळे ते मागे पुढे होतो आणि मोठा ब्लेड लागलेला असतो, तर त्या ब्लेडनी हे कट करतात आणि त्याच्यानंतर एक ट्रॅक्टर असतो, ट्रॅक्टरला एक खालतून ब्लेड असतो, तो ब्लेड पटापट चिरे बाहेर ओढत असतो. तर अशा पद्धतीने इथे काम चालू असतं. तर ही ती मशीन आहे, तुम्हाला दिसेल. हा सगळा सेटअप खाली घेऊन जातात, त्याच्यानंतर परत काम झाल्याच्यानंतर इथे वरती आत आणतात आणि जो ट्रॅक्टर असतो, छोटा ट्रॅक्टर असतो, तो ट्रॅक्टर ते सगळे चिरे वगैरे बाहेर काढतो. तर अशा पद्धतीने हे काम चालतं आहे. बघा, हे सगळं आता जाम झालं आहे कारण की पावसात ठेवलेलं आहे. तिथे पण एक मशीन आहे, ती पण तुम्हाला दाखवतो की कसं वर्क करते. ती पण बरेच दिवस झाल्यापर्यंत, बरेच वर्ष झालेले आहेत, ती पण बंद आहे. हे बघा, ती पण त्याच पद्धतीने काम करते. तर ही मशीन पण त्याच पद्धतीने काम करते. तुम्हाला दिसेल की कसं तिची बनावट आहे. तिथली सगळी मोटर वगैरे पण काढून घेतलेले आहे. आणि बघा, खाली इथे रोटेट व्हील असतात, या व्हीलच्या सहाय्याने ते सगळं कट करत जाते. त्याचा जो पॅनल आहे तो पडला आता इथे, पण तुम्हाला दिसेल की कसं आहे. बघा तुम्ही, सगळं पाणी साचलेलं म्हणजे तलाव झालेला आहे, एक मोठं तलाव जे असतं त्या पद्धतीने इथे चिरे वगैरे काढल्याच्या नंतर हे झालेलं आहे. मोठा प्रोजेक्ट पण होऊ शकतो इथे, पण काय होतं, चिरे काढल्याच्या नंतर जो पाणी आहे, पाण्याचा साठा पण खूप होतो जमिनीमध्ये, कारण की जो पाणी इथे साचतो सगळा जमिनीमध्ये जिरतो. आता तुम्हाला दिसतोय पाणी, पण काही वर्षानंतर तो सगळा जमिनीमध्ये जिरून जातो. तर अशा पद्धतीने इथे सगळं तयार होतं, म्हणजे जांभा दगड आहे तो आपला तयार होतो. तुम्हाला दिसेल की इथे पण आपला जांभा दगडच यूज करून हे केबिन वगैरे तयार केलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे इथे काम चालू असतं. आणि इथे तुम्हाला दिसेल सगळं आता मोडलेलं आहे, मोडतोड झाले, कारण की पावसाचा वातावरण आहे आणि पावसाच्या ह्याच्यामध्ये वारा जो आहे खूप प्रमाणावर, मोठ्या प्रमाणावर वारा असतो, त्याच्यामुळे सगळं ते तुटलं आहे. आणि आता तिथं जाऊन दाखवतो तो आपला जांभा दगड आहे, चिरा आहे, त्याची साईज काय आणि कशा पद्धतीने तो स्टॉक करून ठेवला आहे. तिथं तुम्हाला दिसेल की चिरा स्टॉक करून ठेवला आहे सगळा. तर चला तिथे जाऊन तुम्हाला सगळं दाखवतो. तर मित्रांनो, आता पावसाच्या आधी हा सगळा चिरा आहे तो खाली जो चिरा पाऊस पडायच्या आधी चिरा आहे तो सगळा स्टॉक करून ठेवतात. म्हणजे ज्यावेळी चिऱ्याची मागणी असते त्यावेळी तो चिरा खालतूनच काढतात, गाडीमध्ये भरतात आणि पटापट ऑर्डर मारत असतात. त्याच्यानंतर आता काय झालं, पाऊस आतमध्ये तुम्हाला दिसेल की पाणी भरपूरसं असतं, त्याच्यामुळे जो चिरा आहे तो बाहेर आपण स्टॉक करून ठेवला जातो अशा पद्धतीने. तर तुम्हाला दिसेल की कसं स्टॉक केलेला आहे इथे आणि कशा पद्धतीने लावलेला आहे. तर चिरा तुम्हाला दिसेल एकदम एक लेवलला सगळे चिरे आहेत. आणि पावसाच्या आधी यांना स्टॉक काय काय तुम्हाला दिसेल अशा पद्धतीची पण, म्हणजे खाली आपल्याला जागा लागते, त्याच्यामुळे हे बघा माती, कातळामध्ये जी माती आहे त्याच्यामुळे हे असं होतं. आणि काय काय चिरे एकदम टणक असतात व्यवस्थित. तर तुम्हाला एकदम बेस्ट क्वालिटीचा जो चिरा आहे तो तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने असतो आणि काय त्याला मटेरियल यूज असतं. हे बघा तुम्हाला दिसेल इथे. तर हा चिरा आहे तुम्ही बघून पण सांगू शकता, जड पण असतो आणि एकदम परफेक्ट साईजला पण येतो.
तर हा जो भाग आपल्याला लागतो जमिनीमध्ये या साईडला हा जो पट्टा असतो तो व्यवस्थित चिऱ्याचा येतो आणि तुम्हाला दिसेल याची जी बघण्याची हेच आहे त्याच्यावरनं तुम्हाला समजेल की हे टिपके टिपके दिसतात, एकदम कडक कचकचीत तो चिरा असतो तो घरासाठी व्यवस्थित ठरतो. आणि या साईडला तुम्हाला दिसतील की काय काय चिरे हे फुटलेत, त्याच्यामध्ये म्हणजे माती असते त्याच्यामुळे ते फुटतात असं होतं. चिऱ्यामध्ये जर माती असेल आणि ते तुम्हाला दिसेल की भुजबुजीत ही माती तुम्हाला दिसते, बुरुम दिसते, ते जर असेल चिऱ्यामध्ये तर पावसाच्या पाण्याने ते काय होतं, तुम्ही जर बांधकाम केलं असेल त्या चिऱ्याचा तर ते वाहून जातं आणि जो चिऱ्याची साईज आहे ती एकदम विचित्र होऊन होऊन जाते, म्हणजे ओबडधोबड चिरा दिसायला लागतो. तर तुम्हाला दिसेल हा जो चिरा आहे म्हणजे हा जो मटेरियल आहे चिऱ्याचा तो व्यवस्थित आहे, म्हणजे एकदम एक नंबर क्वालिटीचा हा चिरा मानला जातो. तुम्हाला दिसेल ह्या साईडचा तुम्हाला दाखवला मी, हे बघा एकदम व्यवस्थित हा हेवी पण असतो, खूप जड पण असतो चिरा आणि घराच्या बांधकामासाठी एकदम परफेक्ट चिरा असतो. तर तुम्हाला दिसेल की ह्याची साईज जी आहे तर अशी साईज आहे चौदा ते पंधरा इंच अशी साईज असते म्हणजे लांबीला, आणि जी रुंदीला साईज असते ती अशी नऊ असते. ही जी साईज आहे रुंदीला तर ही नऊ आहे आणि अशी चौदा ते पंधरा इंच अशी नऊ इंच. आणि या साईडला तुम्हाला दिसेल उंचीला, उंचीला जी साईज असते आपली या चिऱ्याची तर ही सहा इंच उंचीला साईज असते. तर अशा पद्धतीने हा चिरा या साईजला काढला जातो आणि अशा पद्धतीने हा चिरा या साईजला बनवला जातो. तर तुम्हाला दिसेल सगळं मी तुम्हाला दाखवलं आहे. तर हे सगळं तुम्हाला दिसेल की चिरेखानीत पाणी भरायच्या आधी हा सगळा जो चिरा स्टॉकला जो काढून ठेवलेला आहे तो इथे जवळच चिरेखानी जवळच तुम्हाला दिसेल की स्टॉक करून ठेवला आहे, जेणेकरून आपल्याला जर ऑर्डर आली की तिथूनच लव लवकरात लवकर आपण इथे गाडी लावून आतमध्ये चिरे लोड करून ऑर्डर मारू शकतो. त्या पद्धतीने हे केलं असतं. आणि आता तुम्हाला दिसेल की चिरा कशा पद्धतीने बाहेर काढून ठेवलेला आहे. हे बघा इकडे पण चिरेखाण शक्यतो लागेल, कारण की इथे तुम्हाला दिसेल की पूर्ण जागा साफ केलेली आहे, एकदम सपाट केलेला आहे, म्हणजे व्यवस्थित क्लिअर केलेलं आहे. आणि तुम्हाला बोललो जा जशा पद्धतीने ही लेअर सगळी उडवली जाणार आहे त्याच्यानंतरच हे इथे मशीन लावून चिरे काढणार. तर तुम्हाला दिसेल की सगळा जो तुटलेला भाग आहे, जो ओबडधोबड म्हणजे जे हे तुटलेले चिरे आहेत, म्हणजे परफेक्ट चिरा चिरेखान म्हणजे तुम्ही जर आतमध्ये चिरेखानीत गेलात, तुम्ही बघितलं व्यवस्थित चिरे काढताना सगळे चिरे काही परफेक्ट येत नाही, काही तुटतात. जे चिरे तुटतात ते इथे डब्बर म्हणून म्हणजे वेस्टेज माल रॉ मटेरियल म्हणून गोळा केला जातो. आणि सगळं तुम्हाला दिसेल की सगळीकडे ते बघा मागपर्यंत सगळं रॉ मटेरियल आहे, तिकडे त्या साईडला पण सगळा रॉ मटेरियल इथे काढून ठेवतात. तर अशा पद्धतीने इथे काम चालू असतं. आणि आता हा सगळा तुम्हाला दिसेल स्टॉक व्यवस्थित चिऱ्यांचा काढून ठेवला. आता ह्याचे पावसाळ्यामध्ये रेट आहेत ते जास्त वाढलेले असतात, उन्हाळ्यामध्ये रेग्युलर आपल्याला चिरा कुठून पण उपलब्ध होतो, पण ज्याच्याकडे स्टॉकला चिरा असतो त्याचा रेट जरा हाय असतो. आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही जर घर बांधत असाल तर चिऱ्याचा रेट जरा हाय होऊन जातो, ज्याच्यामुळे हे स्टॉकचे चिरे तुम्हाला ते सप्लाय करतात. त्याच्यामुळे जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये घर बांधलात तर तुम्हाला चिरा हा मीडियम रेंजला भेटेल, म्हणजे रेग्युलर त्याची जे अमाऊंट आहे त्या पद्धतीने त्या पद्धतीने तुम्हाला चिरा मिळणार.
हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला जर मित्रांनो चिरा वगैरे हवा असेल, जांभा दगड हवा असेल, या पद्धतीने व्यवस्थित मजबूत जर चिरा हवा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपण तुम्हाला चिरा पोचवण्याची व्यवस्था करू. अशा पद्धतीने चिरेखानीजवळ आपलं सगळं कॉन्टॅक्ट असतं इकडे, तर तुम्हाला मी त्यांची ओळख करून देईन. तुम्हाला तुमच्या म्हणजे स्टेट म्हणजे तुमचं जे हे असेल एरिया असेल त्या साईड साईडला तुम्हाला मी चिरा पोच करेन. तर हे बघा अशा पद्धतीने, तर तुम्ही सगळं बघितलंच असेल पद्धतीने चिरेखाणी तयार केल्या जातात, चिरे काढले जातात. तुम्हाला मी जांभा दगड तयार करण्याची जे हे आहे पद्धत आहे, म्हणजे जांभा दगड कशा पद्धतीने जमिनीतून बाहेर काढतात ते पण सगळं मी दाखवलेलं आहे. मी तुम्हाला अजून एक ह्याच्यावर व्हिडिओ आणेन, जेव्हा पाऊस वगैरे जाईल आणि चिरेखाणी परत चालू होतील त्यावेळी मी तुम्हाला सगळं दाखवेन. तर मित्रांनो आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.